तिथूनच असणार आहे ना.
बाबू, लय ऊन झालंय रे.
काढलाय ना. हा पकड. कचरे हे. साईज लय खतरनाक आहे रे.
जेवण घे तुला.
नमस्कार मित्रांनो, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आलो आहे नदीवरती खेकडे पकडायला. तर आताच ना नदीचं पाणी कमी झालं आहे आणि एवढे काय खेकडे भेटत नव्हते. तर आताच ना जे आपल्या नदीच्या कडाला उकीर काढलेले असतात ना, तेच उकीर आपल्याला खोदून खेकडे पकडायचेत आणि आपल्याला खेकडे भेटले तर त्याची एक जबरदस्त रेसिपी देखील करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद. तिथूनच असणार आहे ना. तिथं उकीर काढले, ताजा उकीर आहे का नाही?
बाबू, लय ऊन झालंय रे. हा नाही.
आता घातला काय पुढं वर. आईला खोदलाय किती ना. अयो अयो, चावली चावली चावली. हाय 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 बरं का. तिकून पकड, तिकून पकड ना ती बाजू. चावाय बसली आईला. शिंगडा गाळला रे. अयो चावली, शिंगडा गाळलाय तिनं. हा पकड. आई कचरे हे.
हे रे, मग पकड ना तू.
शिंगडा गाळला तिनं डायरेक्ट. कुठं गेला दाखवले ते गेली रे. दुसरा पण गाळला. साईज मस्त आहे. या वेळेस अशी एवांडीच भेटते ना रेवण खेकडे?
हा.
जास्त मोठा नाही.
बोनी झाली.
बोनी झाली हा का, मस्त नर आहे नर. चला, बोनी तर झाले. अजून बघूया आपल्याला किती खेकडे भेटत आहेत ते. आपल्याला आहे ना रेसिपी बनवले एवढे खेकडे पकडायचेत तरी आपल्याला 7-8 खेकडे भेटले तरी आपलं काम होऊन जाईल. ती काढायची का? काय रे?
तिथं हात लागत आहे ना तिला, ती नाही येत मग बाहेर. मला आहे ना मोठं मोठं.
गजानन कर ना.
गजाना ती तिरण ना डायरेक्ट तिथं लागायला.
हे नाही का बघ आता येईल का आजचा पुच्चा थांबार का जरा.
थांबा थांबा थांबा.
ते कवटे बघ मा वाटेचे.
थांबा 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 थांबा. चक्कर. थांब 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 थांब.
हा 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 ओके.
थांबा. हम्म, हम्म.
आली आली.
सोड सोड.
घ्यावं बरं का, सोडली मी. ओके.
साईज लय खतरनाक आहे रे.
हा घेऊन घे तुला.
हा साईज असले जबरदस्त आहे ना साईज. चला इथं आता बघूया तिथं खेकडे भेटतात आपल्याला. काय रे, काय झालं?
गेली इथं.
खेकडे गेली.
कुठल्या काढतो तो?
बरीच मोकळी झाली का नाही तरी दगड ती. बघ ना राव किती पॅक होती ती दगड, हलत पण नव्हती का नाही.
हा
आता हलते ना,
हा आता आलं तुला.
आता निघाल वाटतं. पाय हो नीट रे पाय. हम्म. असणार आहे बरं का याच्यात. अरे अशा ना तर खेकडीचा बघा वय का नाही.
हा हम्म. ते दगड आहे ना अक्षर वर केली का
हा ती दगड तिला आधार दे रे रवी. अय, एवढी मोठी दगड काढली शेवटी.
नदीच्या माहिती ना किती जड दगडी असतात.
जड असतेच रे जास्त. अरे रे एवढी मोठी दगड हलवली डायरेक्ट.
हाय.
आहे
हा
अरे हिला ही साईज पण चांगली आहे रे मोठी.
दगड लागल्यामुळे ते जरा ह्या झाली.
दगड तिच्यावर गेलती ना.
हा.
अरे पाहू दे नीटवानी का. होय लो कुठं जबरदस्त साईज आहे रे.
हात कसं टुनटुन आवडत.
टुनटुन एवढं होणार. टाक चल पिशवीमध्ये आता.
कशी करा.
पिशवी तिकडे.
चालतंय रवी, ये बाहेर चल आता. इकडे इकडे गेले एक. हवा खायो.
हे डस.
हा साईज मीडियम साईज. वेळेस येवांडेच खेकड्यात शपथ रे, कशा आलती ती रपकन बाहेर ना, त्याच्यामुळे घाबरलो रे मी. ते आहे का ते खुडे गायला तिने लगेच.
शिंगडे कुळ्या गाव.
नाही. तर मित्रांनो आपण बरेचसे खेकडे पकडलेत आणि असे खेकडे उकरून पकडण्यासाठी ना खूप मेहनत घ्यावी लागते. तर आपण सकाळी 11 वाजता आलतो आणि आता 3:30 वाजलेत. तर आपल्याला बरेचसे खेकडे भेटलेत आणि आता ना आपण खेकडे पकडायचे आता बंद करून आपल्याला आता एक जबरदस्त रेसिपी बनवायची, कारण का रेवण आहे ना आपल्यासोबत कधीच नव्हता म्हणजे अशी खेकड्यांची रेसिपी बनवताना. तर खूप दिवसांनी प्लॅन केला आहे आम्ही की रेवणसोबत आहे ना आज खेकडे पकडून त्याची एक जबरदस्त रेसिपी बनवूयात. तर आपल्याला किती खेकडे भेटले ते आधी तुम्हाला दाखवतो आणि मग आपल्याला रेसिपी बनवायची. तर हे बघा मस्त आपल्याला दोन मोठाले खेकडे भेटलेत आणि सगळेत ना बारीकच म्हणजे मीडियम साईजचे खेकडे भेटलेत बरेचसे. कारण का मित्रांनो आता ना सगळे मोठे खेकडेत ना खोलवरती गेलेले असतात आणि बारकाले खेकडेत ना वर असतात निम्मे आणि निम्मे असतात खोलवरती. तर एवढे मोठे मोठे दगडे उचकूनच ना एवढे खेकडे भेटले जागा आपल्याला. 7-8 असतील का नाही, जास्त असतील. हां बिग साईज दोन खेकडे भेटलेत.
हा.
आपले सगळे खेकडे झाले साफ करून. आता आपल्याला आता आहे ना कालवण टाकायचं.
वाटी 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 इकडे घे बाबा.
सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला तेल टाकायचं. हां, बस बस, जास्त नको. चिकन मसाला, मिरची पावडर, हां टाक हळद, बस तेवढीच. धना तेवढी टाक, थोडं आहे ते. हां टाक. आला लसूण पेस्ट, हा टाक. खेकडे आपले साफ केलेले खेकडे आपण साफ केले ना, ते खेकडे असं टाकले आपण मस्त. हा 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 हा. खरंच मित्रांनो, खूप दिवसांनी म्हणजे जेव्हा पाऊस चालू होता ना तेव्हापासून आपण आहेत ना खेकडीची रेसिपी आणि आपल्याला खेकडे पण कधी भेटले नाही, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकू आपण. तर मित्रांनो 15-20 मिनटं झालेत, आपण त्याच्याखाली जबरदस्त जाळ केला होता आणि मस्त उकळी आली आपल्या कालवणाला. तर आता थोडंसं, तर मित्रांनो आपली फायनली रेसिपी रेडी झाली. मस्त आपण थोडंसं आटवले आणि हा आपला भात म्हणजे आजचा मेनू आपल्या भाताबरोबर खेकडे खाण्याची एक जबरदस्त मजाच वेगळी मित्रांनो.
तू फोन तूच कर फोन.
खडा पण दे रे,
ए
कर, तुला केलता ना फोन.
खडा पण दे ना, काय असेल खडा बिडा.
खडा नाही, खेकडी आता मस्त एक नंबर. दे मला एक. बस.
हा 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 हा
मला नाही काय बघ.
बस बस बस, तुम्हाला राहू द्या, मी ते देशील सगळं.
तू कर फोन, मला नको सांगू.
हा टाकते बस, हे बस पेंदा टाक एखादा.
काय नाही. काय नाही.
हा बस. तू पिशवीत नाही रे,
नाही रे काय.
हे बस.
पण मग असंच नाही ना तिला काय ठेवलं.
बघा ना खाऊन कसं झाले तेच
नाही तर मसाले.
मसाले ना, मीठ बीट बरोबर आहे ना, मसाले बिसाले
मग नदीला बनवलंय ते काय एक नंबर होतंय नदीचं.
जेवण
हा हे बघ,
खाऊन बघ ना,
चांगलं झालं, चांगलं.
एक नंबर ना.
एक नंबर. खाऊन दे म्हणजे संपून जाईल तिकडे.